नमस्कार, रेशनच्या 1 वाटी तांदळापासून इतका सॉफ्ट आणि स्पॉन्जी ढोकळा आज आपण बनवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता इतका जाळीदार ढोकळा बनवण्यासाठी इथे आपण सोडा किंवा इनोचा अजिबातच वापर केलेला नाही, तर फक्त हे मिश्रण आपण फर्मंट करून घेतलेले आहे एका खास टिपसहित. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करून लाईक करा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी 1 वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. 1 वाटीला 1 ते 2 चमचे कमी असतील इतके हे तांदूळ आहेत. सोबतच आपल्याला अर्धी वाटी चणा डाळ घ्यायची आहे आणि पाव वाटी इथे आपण मूग डाळ घेतलेली आहे. तर बऱ्याच जणांना जर चणा डाळ चालत नसेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी मूग डाळ मिक्स करू शकता. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता या डाळीला आणि तांदळाला आपल्याला दोनदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि स्वच्छ पाण्यामध्ये हे मिश्रण जे आहे डाळ तांदळाचं आपल्याला भिजत ठेवायचं आहे. सॉफ्ट स्पॉन्जी ढोकळा बनवण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे या व्हिडिओमध्ये काही टिप्स आणि ट्रिक्स वापरले आहेत त्या तुम्ही देखील करून तुमचा देखील ढोकळा इतका जाळीदार आणि सॉफ्ट स्पॉन्जी नक्कीच होईल. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने आजची रेसिपी आहे. तर आता हे पाणी आपण बदलून घेतलेलं आहे, दोनदा पाण्याने धुवून आता हे पाणी आपल्याला या डाळ आणि तांदळामध्ये ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवून 3 ते 4 तासासाठी आपण छान असं भिजवून घेतलंय. आता या मिश्रणाला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर जवळपास संध्याकाळचे 7:30 झाले असतील आणि या वेळेला आता मी हे मिश्रण वाटून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चमचाभर शिजवलेला भात घालून घ्यायचा आहे. तसं पाहायला गेलं तर थंडी आणि पावसाच्या सीझनमध्ये ढोकळा आणि इडलीचं मिश्रण जास्त काही आंबत नाही, म्हणजे फर्मंट व्हायला थोडासा वेळ घेतो. त्यासाठी आपण इथे शिजवलेला भात घातलेला आहे. कुठेही आपल्याला कुरमुरे किंवा पोहे घालण्याची अजिबातच गरज नाही किंवा उकडे तांदूळ घालण्याची देखील गरज नाही. तर सर्व मिश्रण मी अशाच पद्धतीने वाटून घेतलेले आहे आणि आता याच मिश्रणामध्ये आपल्याला सर्व साहित्य घालून घ्यायचं आहे आत्ताच. तर आता यामध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि 1 चमचाभर इथे मी तेल घालून घेतलेलं आहे, कुकिंग ऑइल. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तर तेल घालताना व्हिडिओ थोडासा स्किप झाला होता, त्यामुळे मी पुन्हा थोडंसं अर्धा चमचा तेल घालताना दाखवलेलं आहे. तर जवळपास 1 चमचाभर तेल आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. मिश्रण छान असं फेटून घ्यायचं आहे व्हिस्करच्या सहाय्याने. आता या मिश्रणाची कन्सिस्टन्सी आपल्याला सैलसरच ठेवायची आहे. मिश्रण सैलसर ठेवल्यामुळे खूप छान असं फर्मंट होतं. तर पुन्हा एकदा मी हे मिश्रण फेटून घेणार आहे. आणि आता इथे मी ज्या डब्यामध्ये किंवा ज्या भांड्यामध्ये आपल्याला हा ढोकळा बनवायचा आहे ते भांडं घ्यायचं आहे. तर इथे मी कुकरच्या डब्याचा वापर केलेला आहे आणि यामध्ये आता आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. शक्यतो प्रयत्न करा की तुम्ही या भांड्याला बटरच लावा, कारण की बटर हे शक्यतो वितळणार नाही फर्मंट होईपर्यंत रात्रभर आणि मस्तपैकी सेट होऊन राहील. आता बटर मी छान या डब्याला चारही बाजूने लावून घेतलेला आहे आता याच डब्यामध्ये आपल्याला हे मिश्रण ओतून घ्यायचंय. लक्षात ठेवा, या मिश्रणामध्ये मी फक्त चवीनुसार मीठ, हळद आणि चमचाभर तेल घातलेले, कुठेही दह्याचा किंवा लिंबाचा वापर अजिबातच केलेला नाही. आता हे मिश्रण टॅप करून घ्यायचं आहे आणि आता फर्मंट होण्यासाठी एका कुकरमध्ये आपल्याला हे भांडं ठेवून घ्यायचं आहे. तर कुकरमध्ये पाणी नाहीये, असंच हे भांडं आपण ठेवून घ्यायचं आहे, झाकण लावून घ्यायचं आहे आणि कुकरला शिटी लावून घ्यायची आहे. आणि आता हे भांडं आपल्याला डायरेक्ट सकाळीच काढून घ्यायचं आहे. तर सकाळ झालेली आहे, कुकरचं झाकण मी काढलेलं आहे आणि आता हे भांडं देखील आपण काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता खूप छान असं हे मिश्रण फर्मंट झालेलं आहे, कुकरमध्ये अजिबातच पाणी नाहीये. आता हे भांडं आपण काढून घेऊया आणि आता या भांड्यातलं जे मिश्रण आहे ते देखील आपण चेक करून घेणार आहोत. तर खूप छान हलकं फुलकं आणि खूप मस्त अशी जाळी तयार झालेली आहे या मिश्रणाच्या आतमध्ये. आता सगळ्यात महत्त्वाची टीप, हे फर्मंट झालेलं मिश्रण आपल्याला अजिबातच डिस्टर्ब करायचं नाही आहे, असंच भांडं आपल्याला ठेवायचं आहे. कुठेही चमच्याने हे मिश्रण पुन्हा एकदा फेटून घ्यायचं नाही आहे, असंच भांडं आपल्याला ठेवायचं आहे. कुकरमध्ये पाणी घालून ठेवलेलं आहे, उकळत ठेवलेलं आहे कुकर छान. आणि आता हा कुकरचा जो डब्बा आहे तो आपण या कुकरमध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि झाकण आपल्याला लावून घ्यायचं आहे. आणि गॅस इथे मी मध्यम आचेवरती ठेवलेला आहे. जवळपास 20 मिनिटांनंतरच आपल्याला हे झाकण काढून घ्यायचं आहे, कारण की तांदूळ आणि डाळ आहे शिजायला थोडासा वेळ घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं हे मिश्रण आता ढोकळा शिजून तयार झालेले. सुरीने चेक करूया, कुठेही हे मिश्रण चिकटत नाहीये. याला आता आपण काढून घेणार आहोत आणि थोडंसं थंड करू देणार आहोत. जवळपास साधारणपणे थंड झाल्यानंतर हा जो ढोकळा आहे सुरीच्या सहाय्याने याची किनार आपण सोडवून घेतलेली आहे आणि आता एका ताटामध्ये याला आपण काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता लगेचच हा ढोकळा या डब्यापासून सेपरेट झालेला आहे. आता या ढोकळ्याचे आपल्याला अशा प्रकारे तुकडे करून घ्यायचे. आता हा ढोकळा कट करत असतानाच आपल्याला हे मिश्रण साधारणपणे जाणवत असेल. मस्त चौकोनी आकाराचे आपल्या आवडीनुसार तुम्ही तुकडे करू शकता. आता हे तुकडे सर्व करून घेत आहे आणि मस्तपैकी जाळीदार असा हा ढोकळा बनून तयार झालेला आहे. तर ढोकळा कट करत असतानाच बघा एक पीस असा सेपरेट झाल्यानंतर त्याची आपल्याला जाळी पाहायला मिळेल. तर मस्त जाळीदार असा हा ढोकळा बनून तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारचा ढोकळा तुम्ही देखील नक्कीच बनवू शकता. तर आता राहिलेले जे पीस करायचे आहेत ते आपण तुकडे करून घेऊया. तर चौकोनी आकारामध्ये आपल्या आवडीनुसार तुम्ही तुकडे करून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता हा ढोकळा फर्मंट करण्यासाठी कुठेही आपण दह्याचा वापर केलेला नाही किंवा यामध्ये आपण मेथी दाणे देखील घातलेले नाहीत. फक्त शिजवलेला भात घालून आपण हे मस्त जाळीदार मिश्रण ढोकळ्याचे तयार करून हा जाळीदार ढोकळा तयार केलेला आहे. ते देखील रेशनचे तांदूळ वापरून. कुठेही आपण पोहे किंवा उकडे तांदळाचा वापर केलेला नाही, सोडा इनोचा वापर केलेला नाही. तर पाहू शकता किती सॉफ्ट असा जाळीदार स्पॉन्जी ढोकळा तयार झालेला आहे. तर आता यासाठी आपण फोडणी तयार करून घेणार आहोत.
गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये थोडीशी मोहरी घालून घ्यायचं आहे, जिरं घालून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये आपल्याला कढीपत्ता आणि उभ्या चिरलेल्या 3 ते 4 मिरच्या अशा पद्धतीने घालून घ्यायच्या आहेत आणि थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे. हिंग, कढीपत्ता, मिरची आवर्जून घाला. खूप छान अशी हिंग आणि कढीपत्त्याची चव येते ढोकळ्यावरती ही फोडणी घातल्यानंतर. आता यामध्ये आपल्याला जवळपास लहान असा ग्लास अर्धा घातलेला आहे पाण्याचा आणि यामध्ये फक्त 2 चमचे साखर घालायची आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला छान असं उकळवून घ्यायचंय. साखर फक्त विरघळून घ्यायचे. साखर विरघळली की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचंय आणि हे मिश्रण साधारणपणे थंड करून घ्यायचंय फोडणीचं. आणि आता हे थंड झालेलं मिश्रण आपण या ढोकळ्यावरती अशा पद्धतीने घालून घेणार आहोत. हे सर्व पाणी आपण ढोकळ्यावरती घालून घेतल्यानंतर जवळपास 5 ते 10 मिनिटांसाठी हा ढोकळा आपल्याला अशाच पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. म्हणजे हे जे फोडणीचं पाणी आहे छान असं यामध्ये मुरेल. तर मस्त जाळीदार स्पॉन्जी असा साध्या सोप्या पद्धतीने बनवून घेतलेला आहे. तर तुम्ही देखील हा ढोकळा नक्कीच बनवू शकता. रेसिपी आवडल्यास नक्कीच शेअर करा. आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहून कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.